हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे. आज आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर गुरुवारच्या माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. इथं बोरचा पाईप फुटला आहे बारीक, त्याच्यात आहे ना चूक गेली आहे पाईपामध्ये, कशी गेली ती काही कळलंच नाही. तर थोडंसं ना पाण्याची पिचकारी उडायला लागली, तर तीच रिपेरिंग करायला घेतलं आहे. आणि आजच स्लॅब वगैरे खोलला, खालची सर्व काही साफसफाई झाली आहे. तर बघा स्लॅब किती मस्त आणि एकदम छान निघला आहे. त्याला आत्ता ना प्लास्टर वगैरे करायची नाही, फक्त वालपुट्टीच करायला लागणार आहे, कारण प्लाय टाकले होते त्याच्यामुळं प्लास्टरची स्लॅबला गरज नाही आहे. आणि एकदम मस्त स्लॅब निघाला. खालची सर्व काही साफसफाईचं काम चालू आहे, करायला घेतली आहे, बाकीची झाली आहे. आणि हे प्लाय ना खाली उतरवायचे आहेत. आता कारागिरांनी काय केलं, जिथं बोरचा पाईप फुटला होता ना तिथं कोणीच गेलं नव्हतं, कोणी हात वगैरे काहीच लावलेला नव्हता, पण त्याला चूक लागली होती, काय माहिती नाही कधी कशी, तर ती चूक काढली आणि तिथे ना मोठी चूक ठोकली, तर पाणी यायचंच आता बंद झालं. म्हणजे आता पाणी वरती निघायचं बंद झालं, एकदम व्यवस्थित पाणी यायला लागलं. असं पण थोड्या दिवसांनी ते खोलायचंच आहे, सर्व काही पाईप वगैरे खोलखाल करायचे, त्याच्यामुळे ना मग आता फक्त एक चूक मारून आणि पॅक केलं तर एकदम छान पाणी यायला लागलं आणि तिथं पण पाणी निघत नाही आहे. तर म्हटलं चला आज व्यवस्थित स्लॅब वगैरे सर्व काही काढून झालं आहे ना, तर व्हिडिओ बनवूया कसा स्लॅब निघाला एकदम छान. जे काही पॉईंट लाईटीचे म्हणा, फॅनचे वगैरे जेवढे टाकले होते ना ते सर्व चोपाळ्याचे वगैरे सर्व पॉईंट पण निघाले आहे. पूर्ण बोरचा पाईपच ते खोलणार होते जिथं फुटला होता तिथं रिपेरिंगला, पण हे म्हणे का नका खोलू, आता थोड्या दिवसांनी आपल्याला खोलायचंच आहे. मग त्यांनी ना आयडिया केली, एक चूक तिथं ठोकली आणि पाणी आहे ना तिथं निघायचं ना ते बंद झालं. सकाळची वेळ आहे, माझ्या घरातले सर्व काही किचनवरचे कामं वगैरे आवरले, किचन वगैरे स्वच्छ झालं आहे, साडेनऊ वाजले आणि हे पण ऑफिसला गेले. सर्व काही कामं माझे किचनमधले एकदम व्यवस्थित, भांडे वगैरे सगळेच आवरून झाले. बघा किचन किती छान, फॅन लावून दिला आहे, म्हणजे ना किचन धुतल्यानंतर आहे ना लगेच वाळून जातो, नाही तर काय होतं ओला असला ना तर त्याच्यावर पण पाण्याचे डाग दिसतात.
आज मग देवांची आंघोळ झाली, छानपैकी देवपूजा झाली. आज देव आहे ना मस्तपैकी उजळवले, जे कुलदैवत वगैरे आहेत ते देवांना फुलं व्हायचे आणि रांगोळी काढायची राहिली आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार. तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. इथं आता मी महालक्ष्मी मातेची मांडणी करून घेऊ राहिले. तर हे बघा छान असं महालक्ष्मी मातेला नटवलंय, साज वगैरे घालतीये. तर मी ना मागं दिवाळीच्याच वेळेस माझ्या मते ही मंगळसूत्राची पोत आणली होती, पण ते मंगळसूत्र कसं काय चेंबलं काही कळलंच नाही, बघा खराब झालंय ते मंगळसूत्र. मग त्याच्यामुळे ना ही महालक्ष्मी मातेला मी नवीन पोत आणली मंगळसूत्राची.
आणि इथे ना सगळं काही तुम्हाला देवपूजाचंच दिसत असेल, कारण देवांची आंघोळ वगैरे घातली आहे. तर तेच आहे. आता इथं मी देव्याईची पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर चला, हे बघा असं नटवलंय. इथं देव्याईला मी हार घातलाय, नाकात नथ आहे, बिंदी आहे, टिकली आहे, छान असं देव्याईला नटवलंय. तर चला मी आता ही नवीन मंगळसूत्राची पोत घालून घेते. ही कशाने चेंबली काही लक्षातच नाही आलं, तिच्यावर तर काही पडलं पण नाही, पण काय झालंय काही कळत नाही. बघा एवढी चेंबून गेली. तर मग म्हटलं देव्याईला असं काही चालत नाही, तर मग चला नवीनच पोत आणू. तर ही छान पोत आणली आहे, आता ही घालते.
देव्याईची मांडणी करून झाली तर अगरबत्ती धूप दीप चालू केला आहे, निरंजन्या चालू करून घेतल्यात. आता इथं गणपती बाप्पांची सर्वात आधी पूजा करून घेते. उंबरठ्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन पण करून झालं होतं, फक्त उंबरठ्याची पूजा बाकी राहिली होती. तर आता उंबरठ्याची पूजा पण करते आणि खूप छान वाटतं. ज्या दिवशी घरात अशा पूजा अर्चा होतात ना तर खूप मस्त वाटतं. तर छान अशी पिवळ्या कलरचा रांगोळीचा थर दिला आहे आणि वरतून महालक्ष्मी माता प्रसन्न ही रांगोळी काढली आहे. तर माझ्याकडे रांगोळीचे ना भरपूर साचे आहेत, तर शक्यतो मी साच्यांचीच रांगोळी काढते. हाताने रांगोळी काढायला ना खूप वेळ लागतो. तर आज उंबरठ्यावर आहे ना मी हळदी आणि कुंकवाचे टिपके पण दिले, त्याच्याने छान दिसतं. आणि उंबरठ्यामधून आपण ज्यावेळेस उंबरठ्याची पूजा करतो आणि घरात एंट्री करतो ना तर उजवा पाय घरामध्ये टाकायचा, डावा टाकायचा नाही. तर इथं माझी देवी आईची मस्त पूजा वगैरे झाली, फुलं वाहिले, देवी आईसमोर पण रांगोळी काढली. आता देवी आईची पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर पोथी वाचून घेते. आता इथं सर्व काही पूजा वगैरे झाली, नैवेद्य दाखवून घेतलाय, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलाय आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवलाय. आता पोथी वाचून घेते, म्हणजे मग माझी पूजा पण होईल.
हे बघा एकदम मस्त माझी देव्याची मांडणी वगैरे झाली, देवपूजा झाली, आत्ताच पोथी वाचली आणि आता माझी ना म्हणजे देवपूजा झाली. संध्याकाळला पोथी वगैरे वाचायला ठेवली नाही आणि सकाळी सकाळी गुरुवारची पूजा मांडणी केली ना का मस्त दिवसभर देवी आईचा आपल्या घरामध्ये वास राहतो, छान वाटतं. आणि संध्याकाळी केलं का लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी ती उचलायला लागते मांडणी. त्याच्यामुळे ना मी काय करते, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची मांडणी पूजा वगैरे सर्व काही सकाळीच करते. म्हणजे कसं देवी आई पण आपल्या घरात राहते, घरात तिचा वास राहतो, आपल्याला आपल्याला ती बघते. तर चला मी दाखवते मी कशी केली आहे मांडणी वगैरे. हे देवी आईचं पोथी मी तुम्हाला दाखवते. तर कमीत कमी वीस एक वर्षाची पोथी आहे आणि हीच पोथी मी दरवर्षी वाचते, पूजेमध्ये पण हीच ठेवते. खूप जुनी पोथी आणि एकदम मी व्यवस्थित ठेवते ती पोथी, फक्त मार्गशीर्ष गुरुवारमध्येच ती काढते. तर हे बघा अशी आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची देवी आईची ही पोथी आणि हीच दरवर्षी पण मी वाचते. इथं वास्तुपुरुष आहे, वास्तुपुरुषाची पण मी दररोज पूजा वगैरे करते आणि अशी केली आहे देवी आईची मांडणी, देवपूजा.
तर माझी पूजा वगैरे सगळं काही झालंय. आता संध्याकाळी नैवेद्य दाखवायला लागेल देवी आईला. तर बघा छान अशी माझी पूजा मांडणी झाली. इथं दूध तापून ठेवलं आणि अजून तर मी काही खाल्लं नाही. आत्ताच पोथी वगैरे वाचून झाली आणि मार्गशीर्ष गुरुवारमध्ये ना खिचडी वगैरे आमच्या इकडे नाही खाती, म्हणजे कसं प्रत्येक भागाची पद्धत असते. तर आमच्या भागात आहे ना फळांचाच आहार घेतात, खिचडी वगैरे नाही करती, साबुदाणा वगैरे किंवा भगर असं काही चालत नाही. मार्गशीर्ष गुरुवारला फक्त फळं खायचे राहतात किंवा दूध घेऊ शकता. तर इथे ना मी दूध तापून ठेवलंय, दूधवाल्या भाऊंनी दूध देऊन गेले, तर मग दूध तापून ठेवलंय. तर आता आहे ना दुपारी हे जेवण करायला आले का तेव्हाच मी केळी वगैरे आहेत, फळं फळंच खाणार आहे. आणि इथं बघा हे खोबरं आहे, <laughs> कमीत कमी दोन एक किलो खोबऱ्याच्या वाट्या आहे. तर ते ना धुवून ठेवते, खराब झालं म्हणजे ना त्याला असं बुरशीसारखं लागलंय, तर स्वच्छ पाण्याने धुते आणि उन्हामध्ये ना वाळत ठेवते. हे बघा कसं झालंय, कधी कधी आपल्याला पण विसर पडतो, तर मला पण तेच झालं, विसरच पडला. आता हे स्वच्छ धुते आणि उन्हामध्ये ठेवते वाळत. एकदम मस्त खोबऱ्याच्या वाट्या धुवून काढल्या, बघा किती छान खोबरं निघालं. कमीत कमी पंधरा एक मिनटं पाण्यामध्ये भिजतच ठेवलं होतं. ते बघा छान निघलंय. आता हे वाट्या ना उन्हामध्ये वाळत ठेवते, म्हणजे मस्त त्या वाळतील पण. आणि एवढं खराब पाणी निघलं त्याच्यातून. संध्याकाळचे पाच वाजून दहा मिनटं झाले, आत्ताच ऑफिसमधून आले. येताना भरपूर भाजीपाला पण आणला आहे. मेथीची भाजी आणली. आत्ता मी वरण भात, मेथीची भाजी आणि पोळ्या बनवणार आहे. आधी पण शाळेतून आला. ह्या पिशवीमध्ये भाजीपाला आणला आहे, काकडी, वांगे आणले, भेंडी, गाजर, बीट, मेथीची जुडी आणली, मस्त ताजी ताजी मेथीची जुडी आहे. आणि हां हो आणि पेरू आणलेत. मनी प्लांटचे भरपूर वेल आहेत, तर मग म्हटलं आता आहे ना याची कटिंग करून आणि एखाद्या काचेच्या बाटलीत वगैरे ठेवते, म्हणजे त्याला मुळ्या वगैरे फुटल्यानंतर आहे ना मोठ्या कुंडीत लावता येईल. तर माझ्या घरामध्ये किचनमध्ये पण आहे ना क्रॉकरी युनिटवर खूप मोठा वेल होता, का कुंडीत ठेवल्यानंतर आहे ना दोन्ही साईडनी सोडल्यावर डायरेक्ट खाली फरचीपर्यंत तो लागायचा, एवढा मोठा वेल होता. पण घराच्या कामामध्ये वगैरे खराब झाला आणि बाहेर पोर्चमध्ये पण आहे ना मनी मनी प्लांटचे खूप मोठे मोठे वेल झालेले होते, पूर्ण पोर्च भरलेला होता. पण घराच्या मागच्या घराच्या कामात आहे ना ते सर्व काही वेल खराब होऊन गेले. जो माझा जुना चॅनल आहे ना शारदा मराठी ब्लॉगर, त्याच्यामध्ये गार्डनचे खूप छान व्हिडिओ वगैरे आहेत. तर आता ना हे मी कटिंग करून घेते आणि ह्या कुंडीमध्ये ठेवते, म्हणजे ना त्याला छान मुळ्या वगैरे आल्यानंतर आहे ना मग मला मोठ्या कुंड्यांमध्ये लावता येतील. आणि घरात तर मनी प्लांटचे वेल खूप छान हिरवेगार मस्त दिसतात. तर इथे ना मी आता छोट्या छोट्या कटिंग करते, एकदमच लहान पण करायच्या नाही आणि खूप मोठ्या पण ठेवायच्या नाही आहे. तर त्या कुंडीत ठेवते. मनी प्लांटच्या वेलाचे कटिंग करून आणि पाण्यामध्ये ग्रोथ होऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर लावायचे. म्हणजे भरपूर मनी प्लांटचे वेल पण आपल्या घरामध्ये राहतात किंवा बाहेर लावायला मनी प्लांटचा वेल खूप छान दिसतो. असं म्हणजे घर डेकोरेशन वगैरे करण्यासाठी पण खूप छान. तर इथं बघा मी असे ना काचेची एक बाटली घेतली, ती कुंडीत ठेवली आणि तिच्यामध्ये ना वेल टाकून ठेवले. म्हणजे अशीच ठेवली ना तर ती बाटली कलंडू पण शकते वेल जास्त असल्यामुळं. मग म्हटलं चला असं कुंडीत पाणी ठेवूया आणि त्याच्यामध्ये बाटली ठेवून आणि त्याच्यानंतर वेल ठेवू. दहा पंधरा दिवसात आहे ना छान वेल आहे ना मुळ्या येतील वेलाला आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी कुंड्यांमध्ये लावून देणार आहे. आणि मला आहे ना आता भरपूर मनी प्लांटचे वेल लावायचे आहेत. शेवटी रिअल ते रिअल असतं, तर रिअल वेल छानच दिसतात आणि हिरवेगार घरामध्ये बाहेर शोला डेकोरेशनला खूप छान दिसतात. आधीला आणि यांना दूध टोस्ट खायचे, कोणाला दूध खारी खायचे तर ते देते. आणि माझ्यासाठी मी चहा ठेवते मस्त एक स्पेशल चहाचा कप करून पिल्यानंतर आहे ना मग कामाला पण ऊर्जा येईल. तर इथे ना माझा चालला आहे संध्याकाळचा स्वयंपाक. आज आमच्या इकडे सकाळी आठ वाजेपासून लाईट गेली, तर एवढी लाईटीने धावपळ केली. मी सकाळी काही पाण्याच्या टाक्या पण भरल्या नव्हत्या, होतं ते पाणी सर्व आम्ही सर्व फ्लॅटमधले, त्याच्यानंतर मी स्वतः आम्ही ते वापरलं आणि एकदम आता नळाला कमी पाणी आहे. तर मला आता वरण भात मेथीची भाजी पोळ्या करायच्या होत्या, देवा देवी आईला नैवेद्य पण दाखवायचा होता, पण मी आता नाही काहीच केलं नाही, फक्त शिरा बनवला नैवेद्यासाठी. आता मी पिठलं बनवलं, जिरा राईस बनवला आणि पोळ्या केल्या, बाकी दुसरं काहीच करायला भेटलं नाही कारण लाईट पण गेली आहे. कधी इन्व्हर्टर जाईल ना तर ते पण स कळणार नाही, कारण इन्व्हर्टर पण एकदम लो झाला आहे. तर फक्त किचनची लाईट चालू ठेवली आहे आणि त्याच्यावरच स्वयंपाक केला आहे. तर मग मिक्सर वगैरे काहीच चालणार नाही, मग त्याच्यामुळे ना मी वरण भात मेथीची भाजी पोळ्या वगैरे काहीच केलं नाही. तर आज पहिल्यांदाच असं झालं, नाहीतर मी प्रत्येक गुरुवारला वरण भात मेथीची भाजी पोळ्या बनवते आणि एखाद्या गुरुवारी पुरणपोळीचा स्वयंपाक करते. तर मग म्हटलं आता चला साडेसातच वाजले, पण इन्व्हर्टर कधी बंद होईल आणि आमची जेवणाची कधी आवड होईल, त्याच्यामुळे ना मग पटकन आम्ही आता जेवण करून घेतो साडेसात वाजताच. एकदम लो झालेला आहे इन्व्हर्टर. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.